हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आधीच्याच व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कसा जोडायचा तो बघितला अस्तरचा. त्यामध्ये बॅक साईड हा संपूर्ण तयार करून घेतलेला आहे आणि बाहीसुद्धा आपण एकदम क्लिअर केलेली आहे. राहिलेला आहे फ्रंट पार्ट. ज्या पण मैत्रिणींनी ब्लाऊज कसा जोडायचा तो बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. टक्स घ्यायच्या आधी अशा पद्धतीने समोरासमोर कटोरी ठेवा आणि त्याच्यानंतर आडवा टक्स दीड इंच घ्यायचा आहे आणि उभा टक्स जो आहे तो अडीच इंच घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण टक्सचं मार्किंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर टीप मारून घ्यायची. नवीन ब्लाऊज शिकतायत तर या पद्धतीने पेनानी किंवा खडूनी सर्वात पहिलं असं मार्किंग करायचं, मोजून घ्यायचं. आडवा दीड इंच आणि उभा अडीच इंच टक्स मोजून घ्यायचा आणि फायनली या पद्धतीने आपला टक्स दिसणार आहे. आता ज्याची कटोरी क्रॉसपट्टीला जोडून बघायची आणि त्याच्यानंतर ही कटोरी गळ्याच्या वरतून अर्धा इंचानी जोडायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथून जोडायचे आहेत बघा या पद्धतीने. तर एकदम बरोबर आपली कटोरी या क्रॉसपट्टीमध्ये जाऊन फिटिंगमध्ये बसती. तर तुम्ही पाहू शकता. मी तर मी तुम तुमच्यासोबत एक कटिंगचा पण व्हिडिओ शेअर करते, ज्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. कटिंग पण बघा आणि स्टिचिंग पण बघा. तर या पद्धतीने आता ही कटोरी मी खालून जोडते. एक कटोरी वरतून जोडते आणि एक कटोरी वरतून जोडते. कटोरी कुठेही कट करायची नाहीये. कटोरी जर कट केली तर तुमच्या ब्लाऊजला प्रॉब्लेम येऊ शकतो. कटोरी कट करायची असेल तर तुम्ही खालच्या साईडनी कट करायची, पण गळ्याच्या साईडनी कटोरीला कुठेही धक्का लावायचा नाही. त्यामुळं कटोरी जोडताना ही वरच्या साईडनी जोडायची आहे. योगपट्टी ही आपण चेक करायची, अशी ठेवून घ्यायची आणि उलटी उलटी त्याच्यावरती ठेवून अस्तर असं बाजूला करायचं आणि या पद्धतीने ब्लाऊजच्या वरतून एक टीप मारायची, आतला भाग फोल्ड करायचा आणि वरचा अस्तर या पद्धतीने त्याच्यावरती ठेवून एक टीप मारून घ्यायची. मग आतमध्ये गेलेला भाग हा इझी असा बाहेर निघतो आणि मग तो आपण असा बाहेर काढून या पद्धतीने फायनली हा लुक फिनिशिंग सहित योगपट्टी ही लागल्या जाती. नाहीतर तुम्ही नुसती वरतून पण जोडू शकता, पण या पद्धतीने जे आहे ना आतून अस्तरच्या ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते. बघा या पद्धतीने हा ही योगपट्टी ठेवून घेतल्यानंतर वरतून या पद्धतीने एक टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला जो पार्ट आहे तो या पद्धतीने पुन्हा एकदा असा फोल्ड करून वरतून अस्तर असं ठेवून जो आतमध्ये गेलेला भाग आहे तो वर काढायचा. तर मी दोन्ही पण पार्ट तुम्हाला सांगितले कशा पद्धतीने हे करायचे आहेत म्हणून.
तर फायनली आणि उरलेला कपडा जो आहे ना तो कट करून टाकायचा. तर हुकलूक पट्टी आहे तिथंही आपण हे अशा पद्धतीने एक शेप द्यायचा आहे, सरळ पट्टीमध्ये कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. तर बॅक साईडची जी पट्टी निघली होती त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी दोन्ही पण पार्ट बघा, ब्लाऊजचा पण कपडा आहे त्यामध्ये आय तयार करून घेणार आहे. तर एक पट्टी आपली जी आहे ना उलटी येते बघा या पद्धतीने, उलट्या भागाकडून जोडायची, म्हणजे एक पट्टी आपली वरतून येते जिच्यामध्ये आपले आय तयार होणार आहे. आणि एक दाबटीप देऊन घेते बघा या पद्धतीने. तर इझी आपला व बघा वरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आपल्याला. एकदम अर्धा इंचाचा जो आपण कपडा आहे त्याच्या कडेने फोल्ड करायचा आहे आपल्याला व्यवस्थित, आणि त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आयपट्टी आपली तयार झाली आहे. आता आपल्याला हुक पट्टी लावायची आहे. तर बघा एक पार्ट आपला सरळ आलेला आहे, तर सरळ पार्टवरतून एक आपल्याला अर्धा इंचाने टीप मारायची. अर्धा इंचाने मारायची तर जवळजवळ पावच इंच घ्यायचं, जास्त अर्धा इंच पण कपडा लागत नाही टीप मारायला. आणि या पद्धतीने दाब टीप देऊन आता याच्यावरतून आपल्याला एक टीप मारून घ्यायची, म्हणजे फोल्ड करून आतून एक टीप मारून घ्यायची. या पद्धतीने फायनली लुक तयार झाला. तर हुक आणि लुक पट्टी आपली लावून झालेली आहे. तर गळ्याला तुम्ही शेप या पद्धतीने देऊन घेऊ शकता. जर तुम्हाला गळा कमी जास्त करायचा असेल तर या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे त्याला. तर बघा या पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथं पायपिंग लावायची आहे. तर पायपिंगचा जे आहे ना इथं थोडंसं कट होऊन गेलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे इथं पायपिंग तुम्हाला दिसणार नाही लावताना. तर हा आपला बॅक साईड पार्ट, त्याच्यानंतर हे दोन्ही पार्ट तयार झालेत. हुकलूक पायपिंग कशी करायची त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. फिटिंग व्यवस्थित बघायची, सरळ भागावरती हे दोन्ही पार्ट आपले उलटे करून घ्यायचे. हुकलूक पट्टी समोरासमोर भाग ठेवायचं कटोरीचे आणि या पद्धतीने ही शोल्डर जोडून घ्यायचे. तर शोल्डर एक सरळ टीप मारायची अर्धा इंच आणि त्याच्यानंतर दुसरी टीप जी आहे ना ती तिरकी मारायची. बघा या पद्धतीने जसं अर्धा इंचाने आता मी टीप मारून घेतली या पद्धतीने पुन्हा एक तिरकी टीप मारून घ्यायची, जेणेकरून तुमचं शोल्डर हे अजिबात उतरणार नाही. उतरायचे चान्स असतील तरी पण ते उतरत नाही. तर या पद्धतीने आता शोल्डर एकमेकांवरती ठेवून आपल्याला इथे एक्स्ट्राचा भाग इथं कट करून टाकायचा आहे, एकमेकांवरती ठेवून व्यवस्थित या पद्धतीने.
तर थोडासा शेप वगैरे पण देऊन घ्यायचा, जिथं पण तुम्हाला वाटलं की आपल्याला कुठेतरी मागे पुढे झालेला आहे कपडा तर तो तुम्ही तो शेप देऊन घेऊ शकता. बाही ही खोल भाग जो आहे बाहीचा तो आपला कटोरीकडून आला पाहिजे, अशा पद्धतीने बाही ठेवून आपली चेक करून घ्यायची आणि या पद्धतीने डबल टीप मारून मधल्या सेंटरपासूनच बाही जोडायची आहे, जशी की मी आत्ता जोडते बघा. तर या पद्धतीने मधला सेंटर काढायचा, खोल भाग हा कटोरीकडून घ्यायचा आणि या पद्धतीने मधल्या सेंटरपासून शोल्डरपासून बाही जोडायची, म्हणजे बाही ही कुठंही सरकत नाही. आणि शक्यतो बऱ्याच मैत्रिणींचा भाग जो आहे ना पुढं कलतो, म्हणजे गळा जो आहे ना पुढं येतो, तर तुम्ही या पद्धतीने बाही पण अशी व्यवस्थित, नाही तर शोल्डर जे आहे ना पुढे येतात, तर तुम्ही या पद्धतीने बाही नक्की जोडून बघा, शोल्डर वगैरे अजिबात पुढं येणार नाही. आणि या पद्धतीने आता बॉक्स फिटिंग करून घ्यायची आपल्याला. तर या पद्धतीने दोन्हीही आपण पार्ट ठेवून या पद्धतीने सरळ भागावरतून अगोदर टीप मारून घेतली, त्याच्यानंतर उलटा भाग करून मारून घेतली, जशी की मी आत्ता मारते बघा. या पद्धतीने एकमेकांवर पार्ट ठेवून उलटे भाग आतमध्ये घालून या पद्धतीने वरतून एक टीप मारायची आणि पुन्हा आतून एक टीप मारून घ्यायची. तर ही आपली बॉक्स फिटिंग झाली. या पद्धतीने आपली संपूर्ण फिटिंग तयार होईल. तर आता इथं मापाचा ब्लाऊज आहे तो आपण चेक करून बघितला बघायचा आणि त्याच्यानंतर दंडघेर वगैरे टाकून घ्यायचा आणि जेवढा पण शिल्लक कपडा आहे त्याच्यानुसार आपण इथं फिटिंग करून घ्यायची. तर फिटिंग पण खूप सोपी आहे, बऱ्याच मैत्रिणींना फिटिंगचाही प्रॉब्लेम येतो, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती पण लिंक देते मी, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. कमेंट करून नक्की सांगा.